तुम्ही असं म्हणालेत की बाळासाहेब थोरात मला नथुरामजी गोडसे व्हावं लागेल. नथुरामजी
हा हा हल्ला
कसं काय? ज्या नथुरामने राष्ट्रपिता महात्मा गांधीची हत्या केली, असा कुठला पराक्रम आहे नथुराम गोडसेचा की तो तुम्हाला आवडलाय? आणि नेमकं संप्रदायामध्ये काय संबंध आहे नथुराम गोडसेचा?
हा मुळात माझ्यावर हल्ला झाला संगमनेरमध्ये, हल्ला माझ्यावर झालाय.
हम्म हम्म.
हा माझ्यावर आक्रमण झालंय तिथं.
हम्म हम्म.
माझ्या हिंदुत्ववादी सहकार्याही ढाल बनून माझ्या भोवताली उभे राहिले. आणि त्याच्यानंतर बाळासाहेब थोरातांची जी प्रतिक्रिया आली की राजकारणावर भाष्य केलं म्हणून साहजिकच विरोध होणार, म्हणजे हल्ल्याला यांनी साहजिकच विरोध जेव्हा म्हटले तेव्हा मी दुःखी झालो.
हम्म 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 हम्म
आणि एक हल्ल्याचं गांभीर्य त्यांना समजलं पाहिजे की हल्ला काय असतो आणि हल्ल्याचं उदात्तीकरण जर यांनी केलं तर दादा उद्या गावागावात कीर्तनकारांवर हल्ले होतील आणि बाळासाहेब थोरातांसारखी मंडळी म्हणतील साहजिकच विरोध होणार.
हम्म हम्म.
त्यांना कळलं पाहिजे की आपण काय उंचीवर गेलोय आणि आपण कशाचं समर्थन करतोय. या हल्ल्याचं गांभीर्य त्यांना कळावं म्हणून मी त्यांना सांगितलं की बाळासाहेबजी तुम्ही जर असं बोलत असाल आणि नको ते खोटे आरोप करत असाल तर राजकारणावर तर मी बोललो नाही, मी बोललोय शिवराय, शिवरायांनी अब्दुल्ला कसा पाडला ते मी सांगतोय.
हम्म नक्की.
आणि त्याला जर बाळासाहेब थोरात राजकारण म्हणत असतील तर मी म्हणालो मला नथुरामजी गोडसे व्हावं लागेल, मी म्हणालो का हल्ला करावा लागेल, मी तुमच्यावर हल्ला करणार आहे.
हम्म. नथुराम
मला त्यांना अंतर्मुख करणार करायचं एवढाच माझा हेतू होता.
काय अंतर्मुख म्हणजे नेमकं काय?
म्हणजे त्यांनी विचार करो, त्यांच्या डोळ्यासमोर हल्ला प्रगट झाला पाहिजे.
नथु नथुराम गोडसे कुठला अंतर्मुख करतात? कुठला? गांधी हत्येचा?
हल्ला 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 म्हटल्यानंतर हल्ला झालाय, हल्ला झालाय माझ्यावर आणि त्यांना त्याचं गांभीर्य नाही.
म्हणजे नथुरामला नथुरामला आठवून बाळासाहेब थोरातांनी काय आठवायला पाहिजेत?
संग्राम बापू भंडारेवर हल्ला झालाय.
पण त्याचा अर्थ काय होतो? नथुराम गोडसेंनी महात्मा गांधीवर गोळ्या झाडलेल्या आहेत. तुम्हाला काय करायचं होतं नेमकं?
बाळासाहेब मग बाळासाहेबजी थोरात महात्मा गांधी आहे का?
पण तुम्ही तुम्हाला नथुरामजी गोडसे व्हायचंय का?
अहो मी हे बघा, करुणी सायास शिकविती, प्रयत्नानं मी त्यांना अंतर्मुख करण्याचा प्रयत्न करतोय, ते होत नाहीये.
नथुरामजी म्हणताय तुम्ही, म्हणजे नेमकं काय म्हणायचं काय होतं तुम्हाला?
मला म्हणायचं होतं की बाळासाहेबांनी माझ्यावर जो हल्ला झालाय संग्राम बापू भंडारेवर तो गांभीर्यानं घ्यावा आणि जरी त्यांचा पीए जरी त्यांच्या कारखान्याचे कामगार आहे एका खोलीत घ्यावं आणि अरे तुम्ही कीर्तनकारांवर जर असे हल्ले करायला लागले, भांडायला लागले चालू कीर्तनात, तर काय संदेश जाईल उभ्या महाराष्ट्रात?
मग नथुरामचा संबंध काय तिथे?
अहो त्यांना अंतर्मुख करण्यासाठी तो पर्याय वापरलाय मी.
म्हणजे नथुराम गोडसे अंतर्मुख करायसाठी तुम्ही उदाहरण दिलं,
हल्ला झालाय ना माझ्यावर, माझी आरती नाही झालेली.
पण नथुराम गोडसेंनी गोळ्या झाडलेल्या आहेत गांधीजी.
अहो म्हणूनच मी बाळासाहेब थोरातांना ते गांभीर्य नाही नाही काय संबंध आहे मला हल्ले करायचे.
मग तुम्हाला काही असं करायचं होतं का? म्हणजे महाराष्ट्राने हाच अर्थ घेतलेला आहे.
अहो माझ्यावर हल्ला झाला ना तरी मारुतीरायाच्या पाया पडून गेलोय मी शेवटी. तिथं त्यांनी दाखवलं ना काल, दुसरा एखादा असता ना एक तर हमरी तुमरी करत बसला असता किंवा पळून गेला असता शेपूट घालून.
ते बघितलं सीसीटीव्ही.
मी जागेवर उभा आहे, मारुतीरायाचं दर्शन केलं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.